कृष्णा घाटावरील पाण्याची पातळी धोका पातळीकडे वाढतीये. miraj कृष्णा घाट येथील कृष्णा नदीची पाण्याची पातळी सध्या त्रेपन्न फूट इतकी झाली असून ही पातळी सत्तावन्न फूट धोका पातळीच्या दिशेनं वाढत चालली आहे. तासागणिक नदीच्या पाण्याची पातळी वाढ होत असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. महापालिका प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्यात. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनानं दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करावं असं प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. नागरिकांसाठी सूचना: नदीकाठ व पुलावर पाण्याची पातळी पाहण्यासाठी गर्दी करू नये. हुल्लडबाजी, स्टंटबाजी अजिबात करू नये. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. अधिकृत माहिती व सूचना फक्त महापालिका प्रशासनाकडूनच घ्याव्यात. सद्यस्थितीत महापालिका व पोलीस प्रशासन पूर्णपणे सतर्क असून पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. नागरिकांच्या मदतीसाठी प्रशासन एकदम सज्ज आहे असं माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगितलं आहे.
आम्ही महानगरपालिका एरियामध्ये जवळपास सात ते आठ निवारा केंद्र अ, आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये मोठे हॉल आहे आणि जवळपास दोन ते तीन हजारची क्षमता आहे सगळे मिळून. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जेवण, लाइटिंग, बिजली वगैरे सगळ्यांची सोयीसुविधा आहे. सोबतच मी नागरिकांना आवाहन करतो, महानगरपालिका जे काही आपल्याला सूचना देतील त्याचे पालन करावे. निवारा केंद्रात आरोग्याच्या बाबतीत आम्ही तिथे मेडिकल कॅम्प पण आयोजित केला आहे. त्या ठिकाणी सगळे मेडिसिन्स वगैरे अवेलेबल आहे. अ, खाण्यासाठी जेवण अवेलेबल आहे, पाणी अवेलेबल आहे, जनरेटर आहे, लाईट आहे, त्याच्यासोबत शतरंजी वगैरे पण अवेलेबल आहे. नागरिकांचे एवढंच आवाहन राहील की कुठल्याही परिस्थितीत नदी पातळीकडे जाऊ नका नाही. त्याच्यासोबत महानगरपालिका आपल्याला जे जे काही वेळोवेळी सूचना देते त्याचे तंतोतंत पालन करावी आणि महानगरपालिकेला सहयोग करावी.